हाय नमस्कार आपल्या भावांना आणि बहिणींना. गेलती भावा बहिणींना दवाखान्यात, आताशे आले बघा. तर भावा बहिणीनं मला माहितीच नव्हतं, काय वार बी कळाना काय बी कळाना, आज शनिवार आहे म्हणून माहितीच नाही मला. तर दवाखाना बंद आज. तर आता सोमवारी बोलावलंय बघा, सोमवारी जायचं. आता उद्या पण बंद, तर सोमवारी जायचं. तर भावा बहिणीनं किती प्रयत्न करते मी, किती जी माणसं म्हणतात तिकडं जाते अहो मी. आवीला घेते आणि जाते या, आपला हळूहळू हळूहळू जातो या. तर भावा बहिणीनं आपल्या अंगातली काय आगच थांबा नाही, इतकी जी आग होती ती चटणी चोळल्यावानीच आग होती या. तर मला काय म्हणायचं आहे भावा बहिणींनो की आता प्रत्येकाला असते शुगर, प्रत्येकाला आहे बी पी, पण ही कसलं जग आगळं, इतक्या गोळ्या. आता किती माणसांना आहे भावा बहिणींनो, लय माणसांना आहे बरं का, शुगर आहे, बी पी आहे, पण ती माणसं नुसती उड्या हाणत्यात टाना टाना, गोळ्या औषधं ही खाऊन ही. आता भावा बहिणीनं मी तर दोनशे तरी गोळ्या खाल्ल्या असत्या बघा. दोन महिने झालं मी गोळ्या खाते या. जसा आकाडाच्या आकाडात आजारी पडले मी बघा. तर आता श्रावण श्रावण पण संपत आला भावा बहिणीनं, तरी माझ्या मागं दवाखाना चालू आहे. तर कितीतरी गोळ्या खाते ही भावा बहिणीनं, गोळ्या तरी काय थोड्या खायच्यात का, तीन तीन चार चार संगच गोळ्या खायच्यात, तर त्या गिळूसुद्धा वाटाणात. आज बरं वाटल उद्या बरं वाटल, पण कसलाच फरक पडा नाही मला, कसलाच. नुसते अंगातले आगच थांबा नाही माझ्या. नुसती झोपलं तर झोप बी येईना, काहीच व्हायना, नुसता घाम नुसता घाम सुटतोय आणि नुसतं खरा खरा तळवण हिन खाजवं वाटत्या भावा बहिणीनं. तर भावा बहिणीनं लय दिवस झाला आपण इडे बी काढलं नाही, काय नाही, कशावर लक्ष लागा नाही आपलं, कोणचा वार आहे ते बी कळाना, काहीच व्हायना. आता जावं तरी कुठं. आता गेलती पूनमकड, तर ह्या बिचाऱ्याला लागलं सारखं कामाचं फोन यायला ही व्हायला, म्हण आली ह्याच्या मागं निघून मी. आता लेकी बाळांना तरी काय दोष आपण द्यायचा आहे, आणि आता जावं तरी कुठं. हं? माणूस म्हणतोय हे डॉक्टर चांगलं आहेत, ते डॉक्टर चांगलं आहेत. आता घेते त्या आवेला आणि चल म्हणते बाबा इकडं, चल म्हणते बाबा तिकडं.
तरी देत्यात करत्यात. अहो बोट तर माझे हुळहुळीत झाल्यात भावा बहिणींनो, सारखे ते टोचत्यात कचा कचा सुया की किती शुगर कमी आली का वाढली, तर नको नको वाटतंय. मग असं बोट तर माझे हुळहुळीत झाल्यात. प्रत्येक खेपाला हायच ती कचक्यानं सुई टोचत्यात की ही करते ती. तर भावा बहिणींनो शुगर जरा म्हणत्यात आली कमी, पण बी पी काय आपली कमी आहे ना. आता बी पीच्या बी गोळ्या खाते या टायमाचे टायमाला सगळंच करते या. आणि नुसत्या मुंग्या बघा अंगात मुंग्या आणि ती ही आग मग कशामुळं होती आणि कशामुळं नाही कळानाच. आपण तर वैतागलो ह्या दवाखान्याला, नकोच वाटायला लागलं मला आणि त्या गोळ्यासुद्धा नको वाटायला लागलं खायला. तर भावा बहिणींनो आता मी सोमवारी काय सांगणार आहे डॉक्टरांना की बाबा फरकच कसला पडाला आणि कायच व्हायना, मग कशा काय नुसत्याच गोळ्या खात बसू मी. गोळ्याने तर लय मला त्रास व्हायला लागलाय. कोण म्हणतं पेरूचा पाला खायचा, कोण म्हणतं काय करायचं. भावा बहिणीनं तर पेरूचा पाला पण खाते या, कोण कोण म्हणतं शेवग्याची भाजी खायची. आता ती भाजी पण खाणार आहे भावा बहिणीनं मी. मग आता जसं माणसं सांगतील तसं मी करते बरं का, पण आपल्याला फरकच कसला पडा नाही. नको नकोच वाटायला लागलंय मला, काय करून काय नाहीच कळाना मला. आता तिकडं योगिता बी आजारी आहे. आता योगिता योगिताकडं जावं तर आपण हे असं तर कसं झालंय की ज्या जे त्याला दुखणं आणि आपलं आणि कुठं दुकान मांडावं. तर आता योगिता बी आजारी आहे, म्हणलं मला बरं वाटायला लागल्यावर येईन तुझ्याकडे योगिता, हे होईन. आता पूनमचं ती तसं झालंय, पाहुण्यांना लागलंय हे झालंय. मग आता कोणच सुखी नाही ना भावा बहिणींनो. मग त्यांची त्यांना दुःख, जे जे त्याला दुःख आहेच की. आता आपलं दुकान कुठं मधीच मांडावं, प्रत्येकाला टेन्शन आहे, प्रत्येकाला ही ही झालं या. आता त्या पाहुण्यांची बी अजून जक्कम मिळून आली नाही काय नाही, त्यांची बी खूप भरपूर जखम आहे. आता योगिताचं हे असं, मग आता सांगायचं कोणाला. तर आवीला म्हणलं की बाबा आता त्यांचं ते तसं ही, आता म्हणलं तूच चल मला घेऊन हळूहळू कुठं जिथं सांगत्याल तिथं जाव ही करू. तर भावा बहिणीनं आपल्याला काय अजून सोनोग्राफ केलं नाही बरं का. तर आता ते डॉक्टरांकडून चिठ्ठी घेऊन जावं लागेल. आता नुसतं सोनोग्राफ तरी ते दुसरं डॉक्टर कसं करतील, मग ती त्यांच्याकडून चिठ्ठी न्यायची सोमवारी लिहून आणि हे करायचं. बघू काय निघतंय आणि काय नाही आणि कशामुळं असं होतंय.
बघू एकदा म्हणलं ती करू. तर मी आवीला म्हणलं अरे मला कसलाच फरक पडाना, झोपलं तर झोप बी येईना, काहीच व्हायना, नुसती आग होती आग. तर ते म्हणला ते सोनोग्राफ केल्याशिवाय नाही तो कळणार काय आहे ते काय नाही. पण आता त्या डॉ ज्या डॉक्टरांनी सांगितलं त्या डॉक्टरांची चिठ्ठीच नाही आपल्याला, तर नुसतं जाऊन तरी काय करायचं. तर आता बघू सोमवारी त्यांच्या इकडं गेल्यावर त्यांनी बोलावल्यावर मग ती चिठ्ठी घेऊन यायचं आणि मग जायचं जायचं आपलं हळूहळू. आता एक शेजारीने तर सांगाय आलती, म्हणजे भावा बहिणीनं मी झोपलीच होती पण झोप पण यायना. असं पायाला गार पाणी फ्रीजमधलं केलं ते आपली चोळत होती, म्हणलं तेवढंच गार वाटेल. तर इथले शेजारीने का आली, ते म्हणली की तुमचं पैसे आलं का लाडक्या बहिणीचं? तर म्हणलं नाही अजून काय मला मॅचेस बी नाही आणि कायच नाही. आणि म्हणलं नाही आलं आम्हाला. तर त्या म्हणल्या आम्हाला आल्यात. तर म्हणलं बरं झालं येत्याल मग आम्हाला बी कवा यायच्यात तवा. तर म्हणलं मी माझ्या येडात हाय दुखण्याच्या नाही मी बघितलं म्हणलं. तर ला म्हणलं बघू मॅचेस आल्यावर हे सांगू म्हटलं तुम्हाला आल्यात म्हणलं. त्या म्हणल्या आमच्या घरातल्या माणसांचं आलं पण माझं नाही अजून आलं. तर म्हणलं येत्याल येत्याल त्यांना तरी काय एका ठिकाणी सोडायच्यात का? लाडक्या बहिणीची योजना प्रत्येक देशात भारतात सोडायच्या त्यांना बहिणींना पैसे भावांना येत्याल म्हटलं, काय एवढी काळजी करायची या, येत्यालच की. तर भावा बहिणीनं मी डॉक्टरांना म्हणलं की होय डॉक्टर म्हणलं की बी पी शुगर असल्याच्या नंतर म्हणलं अंगात आग होती का, आणि म्हणलं असं सुया टोचल्यावाने अंगात होतं का? तर डॉक्टर म्हणतात नाही होत, तसं होत नाही. मग आता हे कशामुळं होतं आहे काय कळानाच. ते म्हणतात तसं होत नाही आणि तुम्ही गोड खाऊ नका हे. तर भावा बहिणीनं मी गोड तर खातच नाही. आता मला चहाशिवाय तर करमतच नाही. चहा नाही तर लय भावा बहिणीनं मला तर वाईट वाटतंय. मला जेवाय नसलं तरी चालायचं, पण मी नुसत्या चहावर सुद्धा काम करत होती. तर आपलं दोन महिनं झालं आपल्याला चहासुद्धा नाही कसलाच. तर मला लय चहाची आठवण होती बघा सकाळची, म्हणजे एकच टाईमच प्यायची चहा. पण ती म्हणली की चहा प्यायचा नाही, गूळ खायचा नाही. आता भावा बहिणीनं आपल्याला काय माहितीच नाही त्यातलं.
डॉक्टर म्हणलं ग- गोड सोडून सगळं खायचं. तर कोण कोण म्हणतंय बटाटा खायचं नाही, परत ज्वारीची भाकरी खायची नाही. म्हणजे ज्याला ज्याला आहे ना ती लोक सांगते ती. मग मी विचारलं की काय प्रकार होतो, तर भावा बहिणीनं आपल्याला हे अचानकच झालंय असं. तर मी म्हणलं काय प्रकार होतो बरं तसं असल्यावर. तर कोण कोण म्हणतं असं अंगातनं अवसान गेल्यावाने होतं की अवसान अजिबात नसल्यावाने होतं. तर भावा बहिणीनं हे मात्र खरं आहे बरं का, माझ्या अंगात अवसान नसल्यावाने बी होतंय आणि असं भांडं जरी हातात घेतलं तरी गळून पडतंय आणि काय जरी घे घ्यायला लागलं तरी असं जीव गेल्यावाने होतंय हातापायातनं माझ्या, म्हणजे असं अवसान नसल्यावाने होतंय. तर मी डॉक्टरांना पण असं सांगितलं की ते पूनमने नेलतं ना मला तिकडं, त्या डॉक्टरांना सांगितलं की मला म्हणलं असं अवसान नसल्यागत होतंय, असं चालायला लागलं की मला फेकल्यागत होतंय. तर ती मला म्हणलं की तुम्हाला आवश्यकतापणा पण आला आहे, कमजोर बी झाला आहे तुम्ही. मग त्यांनी ती तसली बाटली पण दिली बघा भावा बहिणीनं लिहून. तर ती बाटली भेटत नव्हती तर ती पाहुण्यांनी हुडकून आणली बरं का बाटली. आता ती बाटलीच ल ती पण पिते मी दोन टायमाला एक एक टोपान, तरी बी कशाचंच काय नाही बाय, कमरपासनं खालीच गेल्यावाने झालंय मला. बरं मी काय म्हणते भावा बहिणींनो, आपल्या मणक्यातने बी हे होतं, म्हणजे भरपूर काम केलं आहे आपण पहिलं. तर मणक्याचा जरी काय दोष असला हे झालं तरी अशा हातापायात मुंग्या येतात का, हे होत्यात का, सगळं विचारते मी, पण नाहीच म्हणते ती. मग आता ज्याला ज्याला कुणाला त्रास असेल भावा बहिणींनो तर मला नक्कीच सांगा की मणक्याचा जरी काय त्रास हे असला तरी असं हातापायात मुंग्या येतात का, आग होती का आणि चक्कर येते का. तर माझी मान पण लई दुखते बघा, असं ज्यादा वेळ बसलं का नाही की असं मानपाट भरून येते माझी. तर आता नक्की करावं काय लागेल. आता कोण काय म्हणतंय, कोण कोण म्हणतंय ती चोळणार आहे, ती चोळतो आणि असं हिथं ही लावतो आणि ती वर ओढतो. आता भावा बहिणींना आपलं शरीर झालंय कमजोर, त्या चोळणाऱ्याने जर हिसका दिला तर नाही मोडून पडायचा आणि दुसराच कुटाणा वाढायचा. पण ती म्हणतात नीट होतं, पण तेव्हा का ती भीती वाटते मला. ते म्हणतात असं गमचिन्ह ही करून असा हिसका देतो वाटतं, पण ती चोळणार बी बघा चारशे रुपये घेतोय. बरं घ्याय ना का घेतलं तर भावा बहिणीनं, पण नीट तर व्हाया पाहिजे ना, नाही तर अनेक कमजोर झालेल्या आणि दुसरी शिरबीर एखादी तुटायची तर मग तर लुळखुळच होऊन बसायची बारी यायची. आपलं चालतंय हळूहळू थोडं थोडं शिरार ते सगळंच बंद पडायचं, असं होऊ नाही.